सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, BG 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण रायगड जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये आहोत आणि कर्जत शहरामध्ये आपल्यासोबत ॲडव्होकेट कैलास मोरे सर आहेत आणि ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून संवाद साधणार आहेत. जो नवीन कायदा आलेला आहे आता त्या संदर्भात ते बोलणार आहेत आणि त्यांनी बऱ्यापैकी आंदोलन केलेले आहेत आतापर्यंत. आता त्यांची भूमिका वेगळी आहे. शासनाला कुठल्या पद्धतीत कशा पद्धतीत ते सांगतात त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर, नेमकं काय सांगाल, कसं आपला अल्टिमेट आणि काय विषय शिक्षणाचे विषय काय सांगाल नेमकं?
आता आपण तुम्ही 2-3 दिवसापासून हा विषय चर्चेत आहे का महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रशिक्षण आणि संशोधन परिषद जी आहे तर त्यांच्यामार्फत जो नवीन अभ्यासक्रमाचा जो आराखडा जाहीर करण्यात आलेला आहे आणि तो जो अभ्यासक्रमाचा आराखडा आहे तो इयत्ता 3री ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर त्यांची बौद्धिक विकास होण्यासाठी एक आराखडा तयार केला जातो आणि महाराष्ट्र राज्याने जो आताचा आराखडा तयार केला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. कारण आपण पाहतोय का आता विज्ञाननिष्ठ अभ्यासक्रम असला पाहिजे, कारण आपण आता 5G, 3G, 4G त्याच्या पुढच्या अजून 10Gपर्यंतच्या आपण युगामध्ये राहतो आहे, कम्प्युटर युगामध्ये राहतो आहे, आज आपण चंद्रावर जातो आहे आणि अशा प्रकारचा अनेक नवीन नवीन शोध लावण्यासारखा अभ्यासक्रम आपल्यासमोर असताना पुन्हा एकदा मनुस्मृती पुनर्जीवित करण्याचा अभ्यासक्रम लादण्याचा एकंदरीत प्रयत्न महाराष्ट्र शासनाकडून केला जात आहे. आणि पुन्हा एकदा मुलांना ह्या ज्या वयामध्ये जसं कुंभार ओल्या मातीला जसा आकार देऊन ते मडकं घडवतो तसं हे वयसुद्धा त्याच प्रकारचं असतं, कारण ह्या वयामध्ये जे तुम्ही त्यांना देणार, जे ते फर्टिलाइज तुम्ही पुरवणार त्या प्रकारचे ते तयार होतात. मग त्यांना पुन्हा कर्मकांडामध्ये मनुस्मृतीमधल्या ज्या काय माणसा माणसामधला भेद करण्याचा किंवा मनुस्मृतीमध्ये तुम्ही जर एकंदरीत पाहिलं तर खूप सारी चातुर्वर्ण व्यवस्था प्रस्थापित करण्याचा एकंदरीत प्रयत्न राज्य शासनामार्फत होतो आहे. मुलांना वास्तविक पाहायला गेलं तर नागरिकशास्त्र शिकवलं पाहिजे, देश कसा चालवला पाहिजे. आज आपण बघतोय आपला देश हा बेरोजगारीने ग्रासलेला आहे, लोकसंख्येने ग्रासलेला आहे, इथं भ्रष्टाचार आहे आणि मग ह्या गोष्टी करण्यासाठी त्याला चांगला नागरिक घडवण्यासाठी ज्या आवश्यक अभ्यासक्रम दिला पाहिजे त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुन्हा एकदा मनुस्मृतीचा अभ्यासक्रम त्यांना देऊन आपण 100-200 वर्ष पुन्हा मागे टाकण्याचा एकंदरीत प्रोग्राम महाराष्ट्र शासनाने केलेला आहे आणि म्हणून त्या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर सर्व जिल्ह्यांमध्ये आम्ही निवेदन दिलेले आहेत आणि शासनाला आम्ही आवाहन केलेलं आहे का आम्हाला जे तुम्ही आता 3 जूनपर्यंत त्याच्यावर अभिप्राय मागण्यासाठी जी मुदत दिलेली ती व्हेरी शॉर्ट पिरियड आहे आणि त्याचा जो मुदत आहे ती मुदत तुम्ही 15 ऑक्टोबरपर्यंत करा, ज्या निमित्ताने मराठवाडा असेल, मुंबई असेल, विदर्भ असेल, नागपूर असेल, खानदेश असेल, महाराष्ट्रातल्या सर्व कानाकोपऱ्यातून जे शिक्षक आहेत, जे रिटायर शिक्षक आहेत, जे शिक्षण क्षेत्रातले जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या चर्चा घडून आणा का मुलांना कशा प्रकारचा अभ्यासक्रम असला पाहिजे. अशा प्रकारचा मनुस्मृतीचा अभ्यास अभ्यासक्रमामध्ये आणून मुलांची कुठल्याही प्रकारची प्रगती होणार नाही आहे आणि त्यासाठी तो मुदत वाढवणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारचा अभ्यासक्रम तुम्ही त्याच्यामध्ये आणू नका, कारण महाराष्ट्राला एक परंपरा लागलेली आहे, राहिलेली आहे, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांची लढाई ही स्वतंत्र समता न्याय बंधुता प्रस्थापित करण्याची आहे. सर्वांना त्यांनी समान न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. मनुस्मृती जर पाहिलं तिथं माणसा माणसामध्ये भेद करते, तिथं चातुर्वर्ण व्यवस्था तिथं निर्माण होण्याची तिथं व्यवस्था आहे आणि अशा प्रकारची व्यवस्था जर पुन्हा एकदा तुम्ही जर तयार केली तर या निमित्ताने पुन्हा एकदा राज्य सरकारचं खरोखर कीव येते का एकीकडं आपण खूप मोठ्या आधुनिक भारताच्या चर्चा करत असताना आपल्याकडं ॲडव्हान्स प्रोग्राम असण्याऐवजी आपण पुन्हा एकदा मागे जातो आहे. म्हणून ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे आणि यासाठी आम्ही सर्वीकडे निवेदन दिलेलं आहे आणि शासनाला आवाहन करतो आहे जी 3 जूनची मुदत आहे ती 15 ऑक्टोबरपर्यंत करावी असं या निमित्ताने आम्ही मागणी करतो आहे.
तर हे होते आपल्यासोबत ॲडव्होकेट कैलास सर आणि यांनी कशा पद्धतीत शासनाकडं मागण्या केलेल्या आहेत. शासनाने त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पुऱ्या कराव्यात. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.